बुवानी पण मगाशी त्यांचा गण गायला ना, बुवा चोंदलं हे ना शाम गलपाटलं बुवा, म्हणून ऐका. हो पहा सह्याद्रीचे डोंगर, त्या देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. साक्ष देतो या समिंदर. आज हा आपला कोकण, आज हा आपला कोकण अख्ख्या जगात भारी कशामुळे झालाय? अरे साक्ष देतो या समिंदर. हे परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. अहो कोकण एक नंबर, त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. अहो कोकण एक नंबर. मित्रांनो, सर्वांची अशी कमेंट आली प्रत्येक गाण्याला त्या की बुवा हे गाणं लवकरच रेकॉर्डिंग होऊ द्या. आणि निश्चित मित्रांनो, या आजच्या बारीच्या माध्यमातून मी सर्व माझ्या कोकणवासियांना सांगतोय की हे माझं गाणं नुसत्या आपल्या एका रत्नागिरी जिल्ह्यावरती मर्यादित नसून रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग ज्या ज्या ठिकाणपासून माझा कोकण चालू झालाय, ज्या जिथपर्यंत तो संपलाय, हे गाण्यामध्ये जे गाणं मी रेकॉर्डिंग करणार आहे या गाण्यामध्ये माझ्या तिन्ही जिल्ह्यांचा निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख होणार आहे. म्हणून म्हणायचंय 1 2 3 4. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. साक्ष देतो याचा मिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
परशुरामाच्या.